जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C पुणे गुलटेकडी मार्केट यार्डातील कांदा बाजार भाव चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. पुणे ए पी एम सीमध्ये नवीन कांदे ऐंशी गाडी आवक आली होती. पैकी बाजारभाव गोळे कांदे, साईज असलेले कांदे हे चारशे ते साडेचारशे रुपये प्रति दहा किलोप्रमाणे साईजवाले कांदे विकले गेले. तर मीडियम कांदे हे तीनशे ते चारशे रुपये असा मीडियम कांद्यांना बाजारभाव आज पुणे A P M C गुलटेकडी येथे पाहायला मिळाले. गोलटा गोलटी दोनशे ते दोनशे सत्तर रुपये, चिंगळी पन्नास ते दोनशे रुपये, तर कच्चे हलके कांदे हे दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये या बाजारभावाने आज पुणे ए पी एम सीमध्ये नवीन कांदे विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.